नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. रेशन कार्ड धारकांना आजपासून काही नवीन नियम लागू होणार आहे. ते कसले नियम लागू होणार आहे आणि कशा प्रकारे लागू होणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर शिधापत्रिक धारक असाल आणि सरकारी रेशन योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत धान्य मिळत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची आहे. रेशन कार्ड धारकासाठी आता सरकार नवा नियम लागू करणार आहे. दरम्यान भारतीय अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधा वाटप योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व निम्नवर्गीय पात्र उमेदवारांना बाजारापेक्षा कमीत कमी रेशन उपलब्ध करून देण्यासाठी शिधापत्रिकेचे कागदपत्र दिले जातात. रेशन कार्डद्वारे दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन धारकातून गहू, तांदूळ, मीठ ड्रॉ केली जातात. अन्नधान्याची वाटप केली जाते. दैनंदिन जीवनात रेशन कार्ड सर्वच नागरिकांसाठी महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. देशात कोट्यवधी लोक रेशन कार्डचा लाभ घेतात. त्याचबरोबर सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन जसे गहू, तांदूळ, डाळी, मीठ इत्यादी अनेक गोष्टी देत असतं. शिधापत्रिका ही एक राष्ट्रीय स्तरावरील योजना आहे. त्याचा लाभ भारतातील प्रत्येक राज्यात सर्व नागरिकांना दिला जातो. तुम्हीही शिधापत्रिका धारक असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे जो भारत सरकारकडून भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी दिला जातो. रेशन कार्डचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. ए पी एल शिधापत्रिका, B E B P L शिधापत्रिका व अंत्योदय शिधापत्रिका. अन्न वितरण प्रणाली अंतर्गत सेवा उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार रेशन कार्ड प्रदान केले जाते. मात्र अलीकडच्या भारत सरकारने शिधापत्रिका योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल केला आहे. त्या अंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकेच्या मदतीने रेशन देण्यासाठी कोणतेही शुल्क किंवा रक्कम द्यावी लागणार नाही. सर्व खाद्यपदार्थ जसे की गहू, तांदूळ, गोड तसंच रॉकेल इत्यादी सर्व वस्तू उमेदवारांना पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. सर्व नागरिकांसाठी मोफत रेशन योजना खूप फायदेशीर ठरली आहे. तिचे फायदे देण्यासाठी भारत सरकारने B P L ration card नवीन वर्ष दोन हजार चोवीस घोषित केले आहे. तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव तपासून दर महिना मोफत रेशन मिळवू शकतात. भारत सरकारने जारी केलेल्या मोफत रेशन कार्ड दोन हजार चोवीसच्या प्रमुख उद्देश म्हणजेच भारतातील प्रत्येक गरीब आणि गरजू नागरिकाला रेशन पूर्णपणे मोफत पुरवणे आहे. रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळण्यासाठी कोणतीही रक्कम भरावी लागत नाही. परंतु रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, जो अं अंतर्गत प्रत्येक गरीब नागरिकाला दोन हजार चोवीसपर्यंत मोफत रेशन दिले जाईल. याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्ड धारकांनी तुमचे नाव नोंदवून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.